तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. तर आज Pik vima शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सत्तर टक्के जमा होणार आहे. तर त्यामध्ये काही जिल्हे वगळण्यात आलेले आहे व काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात Pik vima इथे जमा होणार नाही. त्यानंतर कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात Pik vima जमा होईल व कोणत्या शेतकऱ्यांना Pik vima आतापर्यंत मिळालेला आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर जे काही उर्वरित Pik vima, खरीप pik vima राहिलेला आहे ते बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाला नव्हता, तर आता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. त्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम इथं कमी मिळालेली आहे. सर्वाधिक Pik vima मिळवणारे जे काही शेतकरी आहेत ते यवतमाळचे आहेत. त्यानंतर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत रग्य agrim pik विम्याचे जे काही वाटप जे आहे नऊशे पासष्ट कोटी इथं जे काही वाटप झालेलं आहे. तुमच्या बँक खात्यामध्ये किती Pik vima जमा झालेला आहे ते पाहण्यासाठी कशाप्रकारे चेक करू शकता, तर तुम्हाला गुगलवरती जाऊन तुम्हाला Pik vima टाकायचा आहे. पहिली जी लिंक येईल त्यावरती क्लिक करून तुम्हाला कशा ए टू झेड माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्याची आय बटनवरती तुम्हाला त्याची जी लिंक आहे मिळून जाईल. तर घरबसल्या तुम्ही तुम्हाला किती Pik vima मिळाला, गहू, त्यानंतर कापूस, तूर, सोयाबीन यासाठी किती Pik vima मिळालेला आहे, त्याचप्रमाणे गहू आणि हरभऱ्यासाठी किती Pik vima तुम्हाला मिळेल, संपूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, त्यानंतर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. तर असे जे काही जिल्हे आहेत तर या जिल्ह्यांमध्ये लवकरच वाटप सुरू होईल. त्यानंतर हेक्टरी जे आहे सोयाबीनला चाळीस, त्यानंतर कापसालासुद्धा चाळीस देण्यात आलेलं आहे. तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. त्याचप्रमाणे पी एम किसान आणि नमोचा सुद्धा हप्ता आता लवकरच जमा होईल, त्याबद्दल सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.